तुम्हाला अण्णा नाईक कुठे सापडला?
हां?
अण्णा नाईक सापडला कुठे?
नाही, तसं काही मी फारसा प्रयत्न नाही केलेला म्हणजे, पण एक साधारणतः त्याचं वर्णन ऐकल्यानंतर कितपत तो धटिंगण असेल किंवा मग माझ्याकडे एक दोन गोष्टी होत्या, त्या म्हणजे माझे डोळे आणि आवाज.
हां. हां. हां.
या दोन गोष्टींचा वापर मी मॅक्सिमम करायचं ठरवलं होतं.
हां.
हां, त्याच्यामुळे ते आणि ते लिखाणातनं चांगलं होतं ना तसं.
पण तुम्ही टेक ऑफ पण घेत गेलात ना, म्हणजे माझं जे निरीक्षण आहे त्या मालिकेबद्दलचं, म्हणजे माझं निरीक्षण पर्सनल सांगतो की लेखकाने लिहिले त्याच्यावर तुम्ही डेव्हलप खूप केलं.
भरपूर केलं. हो, म्हणजे मी मॅनरिझम्स आणले, चालणं बिळणं जे आहे ते ते ग्रेसफुल <clears throat> ते केलं.
बरोबर आहे ना माझं निरीक्षण? हां. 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 हां.
हां, मग या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला शेवटी प्रत्येक गोष्ट तुम्हाला काही लेखक किंवा दिग्दर्शक सांगत नाही, तुम्हाला तुमचे इनपुट द्यावेच लागतात ना.
नाही सांग. हां. हो हो हो.
हां, मग ते आपण इमॅजिनेशनमधनं आणू शकतो की बा हा तालेवर माणूस आहे, चालेल कसा, त्याचा धोतराचा सोगा, तर ग्रामीण भागात ते सोगा धरतात, ते टिपिकल असतं त्यांचं, किंवा ते करकर वाजवणारे चपला बिपला असतात, त्याचं हे कुठेतरी निरीक्षण असतंच ना आपल्याला.
हो हो. हो हो. हो हो. हो हो. बरोबर आहे.
किंवा तो अत्तराचा फाया, त्याला अत्तराचा आवड आहे म्हणून अत्तराचा फाया, हां, त्याच्यामुळे तो सतत ते नुसतं काय तर बोळा बाहेर काढायची गरज नसते, नुसतं इथं बोट दाबायचं आणि इथं हे करायचं, तर ते सतत एक सवय असते त्यांना.
हां. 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 बरोबर आहे.
आलं का लक्षात?
हां.
अशा लोकांना.
हां.
हा, शौकीन असतात ना, अत्तराचे शौकीन असतात.
हो मग.
हो, मला केवढ्या, मला तिथे शूटिंग बघायला आणि मला माझ्याबरोबर फोटो काढायला लोक यायची, केवढ्या अत्तराच्या बाटल्या मला गिफ्ट गिफ्ट म्हणून अत्तरांच्या बाटल्या आणि दुसऱ्या दारूच्या बाटल्या, अशा दोन वस्तू मला मी वाटून टाकायचो, तिथल्या इथं वाटायचो मी सगळ्यांना.
अत्तराच्या शौकीने वेगळी स्टोरी आहे खरं. तर तुम्ही तो हो. <chuckles> मग त्याचं काय केलं? पण तुम्हाला अत्तराचा शौक आहे पर्सनली?
अजिबात नाहीये,
आणि दारूचा?
थोडाफार आहे.
थोडाफार आहे, म्हणजे बाटल्या स्वीकारायला तेवढा नाहीये.
<laughs> हा हा, पण नाही, ते मी तिथं वाटून टाकायचो.
आता तो विषय. <chuckles> हा. म्हणजे हे तुम्हाला त्या अण्णा नाईकची जी तुमची प्रतिमा तयार झाली त्याच्यातून लोकांकडनं अशा गिफ्ट मिळायला लागल्या.
हा, लोकांना असे गिफ्ट द्यावेसे वाटत होते मला की अत्तराची बाटली, कुप्या वगैरे असे ते घेऊन यायचे, असायचे छान छान.
हा. अरे वा.
आणि गोवाजवळ असल्यामुळे दारूच्या बाटल्या घेऊन यायची लोक.
हो. <chuckles> आणि चैन होती म्हणजे.
हा, चैन म्हणजे खूप, आमची बाकीची मंडळी खुश की चला आपल्याला काही तोशिश नाही आता कसली.
<laughs> बरं, अण्णा नाईक मधनं बाहेर यायला किती वेळ लागला?
अजिबात नाही, लगेच नाही, नाही, मी लगेच बाहेर आलो, लोक अजून बाहेर आलेले नाही आहेत.
अजून अण्णा नाईक नाही लगेच. हा, लोक म्हणजे आता हा, आता आता भेटतात ते.
अजिबात नाही आलेले. आता 3 वर्ष जवळपास झाले, पण काही नाही, अजून कुठे जाल तिथे आहेच.
हा. हो.
हो,
तेच सेल्फी, तेच प्रेम.
सगळं तेच आहे, काही किंचित पण बदललेलं नाही
हे जबरदस्त इम्पॅक्ट आहे.
अजूनही. हो हो हो, जबरदस्त इम्पॅक्ट अजूनही आहे, देशात परदेशात सगळीकडे आहे.
एखादा असा काय अनुभव?
खूप आहे तसे अनुभव. आता नुकतंच माझी मुलगी UKला चालली आहे, तर ती माझ्या मोठ्या मुलीकडे जाणार आहे.
हा.
हां, धाकटी मुलगी आणि तिचा नवरा. तर मोठ्या बहिणीची जी मैत्रीण आहे तर ती काहीतरी ते आता स्कॉटलंडला आहे आणि ही जी आहे मुलगी माझी ती दुसरीकडे आहे आता.
हां.
तर ते त्या तिच्या मैत्रिणीकडे पण ते राहायला जाणार आहेत.
हां.
मग तेव्हा तिने फोनवर सांगितलं की अण्णांना पण घेऊन या तुम्ही, आमच्या इथं खूप प्रचंड फॅन आहेत त्यांचे, अण्णांचे, आणि अण्णांचं काहीतरी आपण इथं कार्यक्रम वगैरे ठेवूयात, त्यांचं काहीतरी नाट्यवाचन ठेवूयात, त्यांची मुलाखत घेऊयात, पण अण्णांना घेऊन या तुम्ही म्हणे, आमच्याकडे अण्णांचे भयानक फॅन आहेत आणि आहेत खरं तर. मी जिथे जाईल तिथे अनेक लोकांनी आपल्या नातेवाईकांना कुठेतरी जर्मनीत फोन लावलाय किंवा व्हिडिओ कॉल लावलाय आणि तिथून हे बघा अण्णांना बघायचं होतं, भेटायचं होतं ना, अचानक भेटले आत्ता, असं केलेलं आहे.
हां. हां.
ऑस्ट्रेलिया, कुठं कुठं, US मध्ये. आणि
म्हणजे तो अण्णा फक्त कोकणात राहिला नाही.
नाही नाही नाही, पूर्ण जगभर गेला तो, जगभर.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.